काय झालं आजकाल वाढदिवसाची फॅशन झाली आपणच पैसे द्यायचे आपणच जेसीबी बोलवायचे आपणच पुरा आणायची आपणच आपल्याला उधळून घ्यायची फोटो मागवून घ्यायचे कटआउट लावायचे बरोबर वर आहे आणि काय पण म्हणा मला पाटील म्हणा काय असं आहे की म्हणा आपल्या काय पण करा मला पडारी म्हणा अशी एक प्रवृत्ती राजकारणामध्ये फपावली त्यामुळे कधी कधी मला सुद्धा वाटते की मला सुद्धा अशी केळस यायला लागली या गोष्टी करता आपण ज्या उद्देशानं ज्या भावनेनं या क्षेत्रामध्ये आलो आता इथे कोणतं सांगितले की परिस्थिती सिद्धसेनाच म्हणले वाटतं भयान परिस्थिती आहे म्हणजे राजकारणाचा स्तर किती खालच्या पातळीवरती आलाय ती काही मी सांगण्याची गरज नाही त्यामुळे आम्हालाही कधी कधी वाटते की आपण आता ही सोडून घरी बसा आपण ज्या भावनेनं या ठिकाणी आलोय तर तो हेतू सफल होणार नसेल आणि मग पैशाच्या जोरावरती सत्तेच्या मस्तीच्या जोरावरती जर कोणी लोकांना विकत घेऊन पाहत असेल किंवा लोकांवरती काही लादण्याचं काम होत असेल तर ही काय समाजाच्या आरोग्याच्या दृष्टीने काय फार चांगली गोष्ट नाही